Sangli जिल्ह्यात नवस फेडण्याची प्रथा अजून चालू आहे. हे एक चमत्कार आहे असे मानले तरी हरकत नाही. कर्नाटकातील निप्पाणी गावात राहत असलेल्या रवींद्र वळावे यांचं लग्न होऊन 20 वर्ष झाली, तरीही मुलं नाही. दवाखाना उपचार करूनही त्यांना मुलं होत नव्हती. शेवटी त्यांना काहीच कळेना. त्यांना काही लोकांनी फार पूर्वी चालत असलेल्या परंपराची माहिती दिली. तेव्हा त्यांनी सांगलीमध्ये येऊन 4 वर्षापूर्वी नवस केला. नवस पूर्ण झाला, त्यांना एक मुलगा झाला. तेव्हा त्यांनी नवस फेडण्यासाठी सहपरिवार सांगलीतील घाटावर आले होते. कृष्णेच्या पाण्यात नेहमी पोहणाऱ्या आंबी यांची मदत नवस फेडण्यासाठी घेतली. कृष्णा काठीवरील स्वामी समर्थ घाटाजवळून सजवलेल्या पाळण्यात मुलाला नारळ घेऊन बसवले. असा भर पाण्यातून प्रवास करत नवस फेडण्यात आले. या धरणाचा जोरदार पाऊस सुरू असताना सुद्धा लोक कृष्णा नदीच्या पाण्याला भर असला तरी लोक तिथली सेवा सोडत नाही, मनोभावे प्रार्थना करतात. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.